हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, हे चहा पाणी? तर अं, का असंच होतं या. तर अं, मगाशी आपण केलं होतं जेवण, आम्ही बी उशिरा जेवलो होतो तीन वाजता, कारण की ते सकाळपासून बघितल्यापासून काय डोकं जरा सराकल्यासारखंच होतंय. कारण की हसतं खेळतं जे घरदार होतं ते समजा उद्ध्वस्त झालेलं आहे मित्रांनो. कारण की आज दारा अंगणात जर आपल्या अशा गोष्टी व्हायला लागल्या तर आपल्या माघारी आपण घरी असतोय नसतोय, मग तर घरात पडायला सुद्धा भ्या नाही की टाकायला कोणाचं. जे करतंय कोणाला बघवा नाही, कोणाच्या डोळ्याचे खसाड होत होती. कारण की पहिल्यापासून जे हसून खेळून सर्व परिवार होता, समदे होते, समदे एकामेकाच्या म्हणजे एकामेकावर प्रेम होतं, सर्व गोष्टी काय होत्या. पण ह्या गोष्टी आता राहिल्याच नाही त्या ना. कारण की एकाचं तोंड इकडं तर एकाचं तोंड तिकडं. धड नवरा बायकोचं बी पटत नव्हतं, धड बहीण भावंडाचं पटा नाही, कोण आई म्हणू देणार लेकाना लेक म्हणू देणार आईला, असंच विषय झालं होतं. आता हे झालं फक्त कारण अशी होते ती की करतंय बाबा ती माणूस करतंय, पण ती माणसाच्या मागं जे गरमान आहे ती गरमान करायला लावतंय, ती भाग पाडतंय. आज तुम्हाला खोटं सांगत नाही मित्रांनो, जे नशा जे मी करत होतो ना ते नशा आज तुम्हाला सांगतो पंचवीस दिवस झाले अजिबात सुद्धा केली नाही मी. आणि जर ती माझ्या म्हणण्याप्रमाणे जर करत गोष्टी असतो ना मी, तर मी कवा पण मला टायमिंग आहे, टेबल आहे, माझ्या मागं कोणी धरायला कोण नाही किंवा काय नाही, विचराय पुसाय सुद्धा कोणी नाही. पण ती गोष्ट नाहीच मी केली, म्हणजे ते पहिले पण करत नव्हतो. आणि त्या गोष्टीच्या नादी लागल्यापासून कसं होतं या, तिथं काय बेबाने होतंय माणूस. आणि असं माणसाला वाटतंय की खवळून दिलं की मग त्या गोष्टीपर्यंत माणूस पोचतोय, पण ती गोष्ट दुसरीच पोचावते आपल्याला तिथवर. आता कोणाचं कोणाला एवढी आमची असं बघावलं नाही आता काय माहिती. आणि काय काय आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं असं बी आहे की राजुभाऊ तुम्हाला काय म्हणजे आपल्या ताईंचं म्हणणं असं आहे की काय काय की तुम्हाला सण हे वर्षभर कुठला वर्ष श्राद्ध वस्तावर करायचं नाही, तर नाही ताई, व आपण सण काय केलाच नाही. पण ते आ किती होते ना किती ते वडिलाचे पूजन जर वर्ष असतं ना त्याप्रमाणे आपण ते केलेलं आहे. ते पण असं काय आपल्या आपल्या मनाने नाही केलेलं, म्हणजे मनाने केलंच नव्हतं ते.
उजावं लागतं ती सोबत.
आपण काकांकडे गेलतो त्यावेळेस तारीख काढायला यायची, म्हणजे त्या महिना जेवणाची तारीख काढायला गेल्यानंतर मी विचारलं होतं, म्हणलं अं, ती जी म्हणलं आपण कळस पुजतो तर म्हणलं कशा प्रकारे मग पुजायचं, दोन ठेवायचे का एक ठेवायचं? तर ते म्हणलं की वर्ष श्राद्ध झालं तरी पण एकच ठेवायचं आणि वर्ष श्राद्ध नाही झालं तरी पण एकच ठेवायचं, ते फक्त वडिलाचं ठेवायचं, पुरुषांनाच असतं म्हणलं ते. अक्षय तृतीय जे असते ना ते कळस पूजेन ती एकच पुजायची, ते म्हणजे वडिलांचेच पुजायचे, स्त्रियांचे नसते पुजायचे असं म्हणलं काका. तर आता त्याप्रमाणेच आपलं चालू आहे मित्रांनो, आपल्या मनाचं काय बी करून चालतंय का? आणि ती जर म्हणणं आहे ती सणसूद तर नाही मित्रांनो. आम्ही जेवण पण केलं, वांग्याचं कालवण भात केलं आणि चपाती केली होती, पोळी पुरणपोळी हे असलं काय नाही. आणि कारण की आपल्याला तरी काय सुखदुःख नाही का, सुखदुःख हे असतंच. बघू आता वर्ष काय वर्षभराने काय असं होत नाही, कारण की वडिलाच्या वेळेस बी आपण तीच केलं होतं, आता मग ते आईच्या वेळेस बी आपण तीच करणार आहे.
नाही आपल्याला करायचं ते माहिती आहे मला, करत नाही ती कुठल्याच म्हणजे काही गोष्टी करत नाही ती, तर आपल्याला नाहीच करायचं मित्रांनो. आता हो का शेवट मग आता आपलं आपण आहे करतं धरतं म्हणल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे, कारण की आपण सर्व गोष्टी केलेल्या आहेत त्या. आणि म्हणजे पहिली ही गोष्ट आता आईचीच नाही झाली, वडिलांची पण पहिल्यापासून हाताळतच आलेलो आहे, त्याच्यामुळं माहिती होती. आणि ज्या वेळेस नसतं आपलं काय कोणाचं झालं नसतं तर आपल्याला ही तरी गोष्टी कुठल्या माहिती आहेत का? आणि आपल्याला सांगणार आणि शिकवणार पण नव्हतं त्यावेळेस कोण, की असं करावं लागतं, कळसं पूजन तसं करावं लागतं, पितूरपाटा असा करावा लागतो, पितूर जेवण असं घालावं लागतं, हे नव्हतं सांगायला कोणी. ते आपण काकांना विचारलं, त्यांनी मग ते आपल्याला डिक्लेअर तारीख काढून दिली. तर आपलं वडिलांचं पण आपलं जे पितृ पितृपाटा जेवण जे असतं ते पण आपण नवमेलाच आपल्याला सांगितलंय दरवर्षी करायला, तर नवमेलाच आपण करतो. काय बसलो होतो घरी, परत त्याला गेलो गावात, गेलो गावात नाही आलो. मग आता काय केलं मित्रांनो, गावात ना आल्यानंतर म्हणलं ही जे आपले लेकरं बाळ जे आपल्या हात लागायचं, पोरगी ही खेळते तिथं, त्याच्यामुळं काय केलं, गेलो बाहेर. पिंकीला म्हणलं हे काड्याचं पेटी घेऊन ते काढलं साईडला, आणि साईडला काढलं आणि काय केलं, डिझेल होतं कलर करायला गाडीला आणलेलं, तर डिझेल डिझेल त्याच्यावर ओतलं आणि दिलं पेटवून. चांगलं चरचर चरचर वाजत होतं. पण काय मिळतं माणसाला असं करून? आता लोकाच्या जर लोकाच्या मागं जर असं ग्रहमान लावलं तर ती तरी सुखाने मरल, किडाळ्या पडून मरल की. आ कोणाचं लुबडून अन असल्या काळ्या कांड्या करून अन काय ती तरी काय अमृत पिऊन आलंय का? आणि अमृत पिऊन येऊन राहणार आहे का? हम्म? त्याला पण जायचंच आहे, पण त्याला तर लय फिरून जायचं आहे बघा. एकाएकीत ह्या गोष्टी व्हायच्या म्हणजे भाऊ बहिणींना एवढ्या सोप्या गोष्टी नाही त्या. हा आता तुम्हाला दावलं म्हणून आता तुम्हाला बी विश्वास पटला. आता ही तर आम्हाला तर माहिती बी नाही ना, आपण कधी लक्ष दिलं पण नाही. पहाट झाडून साडेपाच पावणे सहाच्या आसपास काढताना अंधारच असतो या, त्यावेळेस कोण एवढं लक्ष देत आहे तेव्हा? मग आता ही कोणाला माहिती आहे का? झाडून लुटून कावा होतंय, कोणाचा हात कावा तिथं लागल, काय होईल, म्हणजे कसं कुणाला माहित असेल बरं? म्हणजे समजा ध्यान ठेवूनच काम आहे का नाही? हम्म?
टाकलंय पण असं दिसून न दिसायच्या जागेत.
दारातच आहे पण न दिसायच्या जागेला आहे. पण तिथं जातंय ना माणूस सारखं.
मी जाते रोज.
हा पाठी उचलाय जातंय बाबा, तू एखाद्या बारीला गेली तर मी एखाद्या बारीला जातोय. ती माहेरी तिथं खेळते या. हा माहेरी तर तिथं दिवसभर खेळत बसते.
दिवसभर असते.
आता तिला तरी कुठं उन्हात तानाचं जायचं, शेड आहे म्हणल्यानंतर माणूस सावलीलाच खेळत बसते की बारकं लेकरू. हा परत त्याला आम्ही बी समर्थ ही बाहेर असं बसतोय तिथं शेडमध्ये फॅन लावून.
परत आत्या होत्या तेव्हा तिथं नाही काय झोपायचं.
तिथंच झोपायचे. पण ते झालं की कारण,
हम्म.
पण त्याला सुद्धा सुट्टी नाही की.
गेल की दत्त महाराज त्याला पहिल्या शिक्षा.
त्याला बी चाणक्ष घडल्याशिवाय सुट्टी आहे का मित्रांनो? ते अजून काय नाही काय काळी कांडी कराय बघन पण नाही की. आपण बी आता थोडंसं काय करावं पाहिजे, आपण पण ध्यान दिलं ना तर जसं म्हणजे आपल्या एका ताईंची आलती कमेंट की जरा तुमच्याकडं तुमच्या घराचं जे घरमान जे चालू जे झालेलं आहे ते आज तसलाच काहीतरी विषय करणे बाजाचा चालू आहे, तर ते शंभर टक्केच असू शकतंय. कारण की आमचं का नाही एका एकीचं डोकं बिघडे काम होतंय, सरफिरं काम आणि एका एकीचंच भांडणं तणणं
क्षुल्लक कारण, त्याला कारण बी नसतंय भांडण.
क्षुल्लक कारण नुसतं कारणच लागतंय नुसतं.
भांडणाचं कारण बी नसतंय तरी लागतं भांडण.
त्यात असल्या उन्हात मी तर चालत गेलतो, पायात कुऱ्हाड लागली तरी रगात रक्ताची पिचकारी पायात न उडत, म्हणजे बेभानी. शेवट भगवंताची थोडीफार कृपा आहे म्हणावं लागन आपल्यावर बी, त्याच्यामुळं वाचवतंय त्यातनं कुठनं नाही कुठनं. पण ते शिक्षा दिल्याशिवाय तरी सुटी आहे का? देणार किती?
आपण सेवा करू करायची देवाची करतो म्हणून वाचतो.
हम्म
नाहीतर तुम्हाला तर आता आत्याच्या आत्याच्या माघारी तुम्हाला तुमच्या तुम्हाला आपल्याच घराला गृहस्थी लावणार आहे.
तरी कस नको तोंड होते ते बरं का. हम्म नाही ना, आता शेणं धरायचं ना, म्हणजे मेन खोड धरते ती मेन.
हम्म.
आता राहिलं कोण? मी राहिलो. तर आता समजा व्यसन हे बंद झालं म्हणल्यानंतर आता कसं काय, आता काय होणार ना चाल. ते व्यसनात मांसाहार झाला की लगेच मग होतंय ना समधी शाळा.
हम्म. ते बंद केले आपण.
हम्म
आणि ते वाईट आपल्या वाट आपल्याला देवानेच दावली.
दावली की भगवंताने.
कुठले नाही एक घटना म्हणजे दवा कशी ती एक घटना घरात घडून गेली म्हणून दुसऱ्यांदा होऊ नाही तसं मध्ये म्हणून ते डोक्यात घातलं देवाने. विचार.
लागलाय खुलासा थोडा मित्रांनो, बघू अजून त्यातून बी खुलासा लागत नसतो का, लगेच कळतं की माणसाच्या नजरेवर चालण्यावर बोलण्यावर. लाईट गेली, समर्थ उठला, चला.